नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी.
ममता बॅनर्जी विरोधानंतर भाजपाच्या रथयात्रेला कोर्टाची परवानगी. मराठा आरक्षण तेवीस जानेवारीपर्यंत, मेगा भरती नाही. महाराष्ट्रातील सतरा जिल्ह्यात हवामान बदल, तापमानवाढीच्या झळा. आरक्षणाबाबतच्या भूमिकेमुळे जर भाजपाचा पराभव नाही झाला, अमित शहा. मध्य प्रदेशात काँग्रेसच्या सॉफ्ट हिंदुत्वाचा अजेंडा. मराठा आरक्षण दिल्यामुळे भाजपाला निवडणुकीत फायदा होईल का? शिवसेना. खासदार संजय काका यांच्या प्रयत्नाने टेंभूसाठी चार हजार एकोणनव्वद कोटी सांगली जिल्ह्यासाठी. नासाला मंगळावर जीवन सापडेल काय वाटतं संशोधकांना. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेटवून घेतलेल्या युवकाचा मृत्यू, कर्जतमधील प्रकार. आज कर्जत बंद. भारतीय लष्करात बढती प्रक्रियेत झाला मोठा बदल. सांगली महापालिकेचा मुख्य कायदा सल्लागार बेभरोसे.
उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.